नमस्कार, आज आपण शिकूया इन्स्टंट मेसेज किंवा आपण ज्याला म्हणतो की चटकन दिला जाणारा रिप्लाय. तुम्हाला जर तुमच्या व्हॉट्सॲपवरून पुढच्या माणसाला चटकन रिप्लाय द्यायचा असेल तर काय करावं? खूप सोपी पद्धत आहे. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तुमच्याजवळ WhatsApp Business हे ॲप पाहिजे. WhatsApp Business हे ॲप मी ओपन केलेलं आहे. आता या WhatsApp बिझनेसमध्ये गेल्यानंतर काय करायचं आहे, तर तुम्ही वरच्या तीन बटनावरती टच करा. तीन बटनावरती टच केल्यानंतर असा हा लहान एक कॉलम येईल. त्यामध्ये आपल्याला जायचं आहे सेटिंगमध्ये. सेटिंगमध्ये गेल्यानंतर आता या ठिकाणी बघा, बिझनेस टूल्स आहे, अकाउंट आहे, प्रायव्हसी, अवतार, चॅट्स, नोटिफिकेशन, स्टोरेज या अशा प्रकारचे मुद्दे आहेत. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला जायचं आहे म्हणजे प्रायव्हसीमध्ये, बिझनेस टूलमध्ये जायचं आहे. तर बिझनेस टूल एक नंबरच्या ऑप्शनला आपण गेलो. त्या बिझनेस टूलमध्ये परत प्रोफाईल आलं, कॅटलॉग आलं, ॲडव्हर्टाईज, फेसबुक, इंस्टाग्राम. आता ह्यामध्ये तुम्ही काय करू शकता, तर फेसबुकला जर तुम्ही लिंक केलं तर तुम्ही पाठवलेले मेसेज डायरेक्ट फेसबुकला जाणार आहेत. जाहिराती तुम्ही करू शकता तुमच्या असणाऱ्या बिझनेसची. तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये कोण म्हणजे तुम्हाला काय काय अवेलेबल आहे, तुम्ही कशाबद्दल बोलू शकता, तुम्हाला खेळाबद्दल माहिती द्यायची आहे, कॅटलॉग तयार करू शकता, तुम्ही कसल्या पद्धतीनं त्या ग्राहकापर्यंत पोहोचू शकता, ह्याची माहिती या बिझनेसमध्ये. यामध्ये एक मेसेज आहे बघा, यामध्ये एक ऑप्शन आहे ग्रीटिंग मेसेज. ग्रीटिंग मेसेज जर तुम्ही गेला तर या ठिकाणी ग्रीटिंग मेसेज तुमचा आता ऑफ असेल, इथं ऑफ असेल, ते पहिल्यांदा ऑन करायचं आहे. ऑन केलं, आता तुम्ही कोणता मेसेज पाठवणार आहे, ग्रीटिंग मेसेज इथं मी दिलेला आहे बघा की तंत्रज्ञानाचा उपयोग सर्वांच्याच आनंदासाठी करता आला तर सर्वांचेच कल्याण होईल, आपल्या प्रतिसादासाठी धन्यवाद, असं मी टाकलेलं आहे आणि ओके म्हटलं. आणि परत जर आपण सेव्हवर सेव्ह आहे, ग्रीटिंग मेसेजच्यावर सेव्ह आहे, सेव्ह केलं तर काय होणार आहे की तुम्हाला जर समजा कोणाचा जर मेसेज आला, तुम्हाला कोणाचा जरी मेसेज आला, समजा मी मलाच मेसेज करतो, आता हे माझंच कार्ड आहे, मला कोणतरी मेसेज टाकला हाय असा, तर काय होईल बघा, रिप्लाय चटकन येईल. कदाचित आपण दुसऱ्यावर ट्राय करू. का माझ्या मित्राला क्लिअर चॅट करतो, स्टार्स, हा ओके, हा पण नाही चालत. बघूया आपल्याकडे आणखी एक पर्याय आहेत. शाळा वाहतूक, आता हा सगळं मी डिलीट करतो, क्लिअर चॅट केलं, ओके. आता समजा मी या ठिकाणी मेसेज पाठवला, जिओ हायचा मेसेज पाठवला, रिप्लाय आला. तर अशा पद्धतीनं तुम्ही WhatsApp बिझनेसचा वापर करून, आता हे आलेला मेसेज, हायचा मेसेज आल्यानंतर हाफ रिप्लाय, अशा पद्धतीने तुम्ही तीन बटनावरती टच करून सेटिंगमध्ये जाऊन, बिझनेस टूल्समध्ये जाऊन, ग्रीटिंग मेसेजमध्ये जाऊन तुम्ही ह्या प्रकारचे मेसेज पाठवू शकता. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. ओके.